Aurangabad कृषी उत्पन्न बाजार समितीमधील मार्केट परिसरात कचऱ्याचे आणि घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. त्यामुळे रोगराईला निमंत्रण मिळण्याची दाट शक्यता दिसत आहे. Aurangabad कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात भाजी मार्केट, कांदा बटाटा मार्केट, फळ मार्केट, धान्य मार्केट असा परिसर असून या परिसरात विविध प्रकारच्या मालांच्या गाड्यांचा मोठा राबता असतो. कृषी उत्पन्न बाजार समिती ही मनपा हद्दीत असल्याने मनपा कृषी उत्पन्न बाजार समिती यामध्ये समन्वय नसल्याने या मार्केटची दुरावस्था, तेथील घाणीचे व चिखलाचे साम्राज्य पाहता सर्वसामान्य ग्राहक वर्ग कसा या मार्केटमध्ये पाऊल टाकणार अशी शोकांतिका झाली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीतील भाजी बाजारातील भाज्यांचा कचरा इतरत्र पसरलेला असून त्यातून फळभाज्या वेचणारे लोक व सर्वत्र फिरणारे मोकाट जनावरे व त्या जनावरांची सर्वत्र पडलेली विष्ठा पाहता आरोग्याच्या प्रश्नाबाबत जागरूक असणाऱ्या भाजी घेणाऱ्या ग्राहकांच्या काळजात धस्स झाल्याशिवाय राहणार नाही असे दृश्य दिसत आहे. धान्य बाजारात देखील कचरा व गाड्यांची बेशिस्तपणे केलेली पार्किंग पाहता, मोकाट जनावरांचा वावर पाहता स्वच्छ भारत मिशनचे 3-13 वाजल्याचे दिसत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पहाटेच्या सुमारास घाऊक खरेदी करणाऱ्या ग्राहकांची गर्दी दररोज कोट्यावधी रुपयांचा व्यवहार होत असतो, तरीही स्वच्छतेसाठी काहीही खर्चाची तरतूद केली नसल्याचे दिसून येते. कृषी उत्पन्न बाजार समितीतील कचरा घाणीचे साम्राज्य कधी संपवणार, आवार कसा स्वच्छ करणार असा सवाल या निमित्ताने उभा ठाकला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासनाकडून सभापती कचऱ्याचा प्रश्न कसा मार्गी लावणार याकडे खरेदीसाठी येणारा ग्राहक वर्ग या निमित्ताने मोठ्या आशेने अपेक्षा करीत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राधाकिसन पठाडे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकला नाही. Aurangabad मनपा उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन प्रमुख रवींद्र जोगदंड यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की मनपाच्या हद्दीत जरी असले तरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केटमधील कचरा संकलन करून कृषी उत्पन्न बाजार समितीने त्यांच्या आवारातील कचऱ्याची विल्हेवाट लावावी असे सांगितले.